पोलीस भरतीची तयारी करत असलेल्या लाखो तरुणांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जालना जिल्ह्यामध्ये एकशे पंचवीस पदांसाठी पोलीस भरतीची प्रक्रिया एकोणीस जून रोजी पार पाडणार आहे. जालन्याचे पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पाहुयात या भरती प्रक्रियेसाठी येत असताना विद्यार्थ्यांनी कोणकोणती कागदपत्रे सोबत आणावी व काय काळजी घ्यावी.
पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस. आता आपण याच्यामध्ये सर्व कॅन्डिडेट्सचे फॉर्म्स वगैरे अगोदर भरले होते. आता त्याच्या फिजिकल टेस्ट, मैदान चाचणी एकोणीस तारीखपासून, एकोणीस जूनपासून सुरू होणार आहे. जालनामध्ये आपल्याकडे एकूण छे हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर एवढे व्हॅलिड अर्ज प्राप्त झालेले आहे आणि त्यामध्ये टोटल एकशे दोन कॉन्स्टेबल आणि तेवीस ड्रायव्हर असे एकशे पंचवीस जागा आपल्याकडे आहे. तर त्यासाठी ही भरती एकोणीस तारीखपासून सुरू करणार आहे. डेली ऑन अँड ॲव्हरेज आठशे कॅन्डिडेट आपण घेणार आहोत. त्यासाठी त्या सर्व कॅन्डिडेट्सला सूचना त्यांच्या रजिस्टर्ड मोबाईल आणि ईमेलद्वारा गेलेली आहे. आम्ही पण त्याला सगळा तो जो डेलीचा चार्ट आहे तो जालना पोलीसची वेबसाईटवर पण उपलब्ध राहणार आहे. Already police recruitment two zero two four dot M Maha M I T M A H A I T Maha I T dot O R G या वेबसाईटवर तर ऑलरेडी सेंट्रली उपलब्ध आहे. हा ते एकोणीसपासून सुरू होणार आहे. त्यामध्ये सर्व कॅन्डिडेट्सला जाहीर आवाहन आहे की आपण वेळात पोचा. Early morning four thirty A M साडेचार वाजेपासून ती आम्ही एंट्री सुरू करणार आहे. सर्वप्रथम डॉक्युमेंट्स चेकिंग होईल, हाईट वेट हाईट आणि चेस्ट मेजरमेंट होईल आणि जर त्याच्यामध्ये पात्र ठरला उमेदवार तर त्याला शंभर मीटर नंतर सोळाशे मीटर नंतर गोळाफेक असे तीन इव्हेंट त्याच्यामध्ये राहतो. एकूण पन्नास गुण फिजिकलचे राहतो आणि त्यामध्ये नंतर जो क्वालिफाय करणार किमान पन्नास टक्के मार्क्स याच्यामध्ये आले पाहिजे, म्हणजे पन्नासपैकी मिनिमम ट्वेंटी फाईव्ह आणि एकूण वॅकन्सीचे दहा पट एवढे उमेदवाराला नंतर लेखीमध्ये आपण परीक्षा क्वालिफाय करणार आहोत. आणि त्याच्यानंतर लेखीची डेट अजून फिक्स नाही आहे, कारण ते पूर्ण महाराष्ट्राची एकच डेट असते. तर सर्वांना झाल्यानंतर लेखीची डेट याच्यामध्ये राहणार आहे. याच्यामध्ये सर्व कॅन्डिडेटसाठी महत्त्वाची सूचना आहे की त्यांनी त्याचे ॲडमिट कार्ड तसेच त्यासोबत लागणारे इतर सर्व डॉक्युमेंट्स, जसा ॲडमिट कार्ड जो प्रवेशपत्र आहे, आधार कार्ड किंवा ओळखचा पत्रक आहे, ते आधार कार्ड, मतदान card, driving licence, PAN card वगैरे, तसेच दहावी बारावीचे पासिंगचे प्रमाणपत्र, डोमिसाईल प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र व जात वैधता आणि तो एक ओ बी सीसाठी आणि एस सी नॉन क्रिमिलेअर जो असतो आपला सर्टिफिकेट, खुल्या प्रवर्गातील महिलासाठी तीस तीस टक्के आरक्षणाचे प्रमाणपत्र, E W S, S C B C प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पोलीस पाल्य, होमगार्ड, अंशकालीन पदवीधर, खेळाडू, अनाथ, संगणक प्रमाणपत्र हे सगळे त्यांनी आणले पाहिजे. तसेच जो ड्रायव्हरसाठी उमेदवार आहे त्यांनी जो ड्रायव्हिंग लायसन्सचा पण प्रमाणपत्र सोबत आणला पाहिजे ओरिजिनलमध्ये. आणि तसेच पाच मिनिमम पासपोर्ट साईज फोटो सर्वांनी आणले पाहिजे. हे जर हे नसले तर अर्ली मॉर्निंग धावपळ खूप होईल आणि त्या कॅन्डिडेटला उशीर होऊ शकते. तसेच सर्वांना आव्हान आहे की लवकर पोहोचले पाहिजे.
जालना पोलीस दलासाठी एकूण एकशे पंचवीस पदे रिक्त असून यापैकी एकशे दोन पदे पोलीस शिपायाची तर तेवीस पदे ही वाहन चालकाची आहेत. पोलीस भरती प्रक्रिया ही पूर्णपणे निष्पक्षपणे पार पडणार असून उमेदवारांनी सर्व कागदपत्रे घेऊनच ग्राउंडवरती यावे, असं आवाहन पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी केलंय. Narayan Kale, news eighteen local, Jalna.